थंड पावसात मस्त वाफाळत्या गरमागरम खमंग चकोल्या कशा बनवायच्या ते पाहूयात. रात्रीच्या जेवणासाठी भाकरी चपाती करायचा जर कंटाळा आला असेल तर फक्त 15 ते 20 मिनिटातच अशा खमंग चकोल्या बनवून तयार होतील. तर त्यासाठी कुकरमध्ये अर्धा कप तुरीची डाळ घेतलेली आहे. 2 वेळा स्वच्छ धुवून घेतली. यामध्ये 1.5 कप पाणी घेतलेलं आहे किंवा ज्या वाटीने तुरीची डाळ घेतलेली आहे त्याच वाटीने 3 कप पाणी घ्यायचं. यामध्ये अर्धा चमचा हळद आणि थोडंसं मीठ घालायचं. यामध्येच थोडंसं तेल सुद्धा वापरू शकता. मिक्स करून घ्यायचं. कुकरला झाकण लावून 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. 3 शिट्ट्या झाल्यानंतर कुकर थोडासा थंड झाल्यानंतर याचं झाकण काढून घ्यायचं. कुकरच्या प्रकारानुसार डाळ शिजण्यासाठी शिट्ट्यांचं प्रमाण कमी जास्त लागू शकतं. 3 शिट्ट्या झालेल्या आहेत, डाळ अगदी मऊ शिजलेली आहे. आता चकोल्या चांगल्या मिळून येण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शिजलेली डाळ व्यवस्थित आपल्याला फेटून घ्यायची. एकतर रवीच्या साहाय्याने फेटून घेऊ शकता किंवा ब्लेंडरने अगदी बारीक वाटून घेऊ शकता. डाळ व्यवस्थित मऊ शिजलेली असेल तर व्यवस्थित बारीक होते आणि चकोल्या छान मिळून येतात. डाळीला फोडणी देण्यासाठी थोडासा आपल्याला मसाला करून घ्यायचा. तर इथे मी एक मीडियम आकाराचा टोमॅटो अगदी बारीक चिरून घेतलेला आहे. 2 इंच आल्याचे काप करून घेतले. 3 ते 4 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या. थोडीशी कोथिंबीर सुद्धा बारीक चिरून घेतली. आता खलबत्त्यामध्येच आलं, मिरची आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या थोडं ठेचून घेऊ शकता किंवा मिक्सरलाच हे मोठं मोठं वाटून घेऊ शकता. तर असं हे मोठं मोठंच ठेचून घेतलेलं आहे. आता एका कढईमध्ये 2 चमचे तूप घ्यायचं किंवा तेल सुद्धा वापरू शकता. तूप चांगलं गरम झाल्यानंतर अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी घेतली. थोडीशी कढीपत्त्याची पाने घेऊन ठेचून घेतलेला मसाला यामध्ये काढून घेतला. तुपामध्ये हा मसाला आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. चकोल्या मस्त खमंग बनण्यासाठी लसणाचं प्रमाण थोडंसं जास्त वापरू शकता. थोडासा हिंग घातलेला आहे कारण तुरीची डाळ आहे, पचायला सुद्धा हलकी बनेल. आता यामध्ये बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घेतला. टोमॅटो मऊ होईपर्यंत तुपामध्ये हे चांगलं परतून घ्यायचं. तर फोडणीमध्येच थोडासा टोमॅटो घातल्यामुळे चकोल्यांना खूप छान फ्लेवर येतो. 2 ते 3 मिनिटे टोमॅटो तुपावरती चांगला परतून झालेला आहे. आता यामध्ये 1 ते 1.5 चमचा साठवणीचं लाल तिखट घातलेलं आहे. त्यानंतर थोडीशी यामध्ये हळद घातलेली आहे. पुन्हा चांगलं मिक्स करून घेतलं. तुपावरती हा मसाला चांगला परतून झालेला आहे. आता यामध्ये फेटून घेतलेली तुरीची डाळ काढून घेतली. थोडंसं यामध्ये गरम पाणी घेतलं आणि हे सुद्धा यामध्ये ऍड केलं. यामध्ये पाणी घालून सैलसर कन्सिस्टन्सी ठेवायची कारण चकोल्या सुद्धा यामध्ये शिजणार आहेत. तर तुरीची डाळ चांगली मऊ शिजलेली असेल, चांगली फेटून घेतलेली असेल तर वरणाला सुद्धा असं मस्त टेक्स्चर येतं आणि यामध्ये चकोल्या शिजवल्या ना की मस्त दाटसरपणा येतो आणि चकोल्या किंवा याला आपण वरणफळ सुद्धा म्हणतो, मस्त मिळून येतात आणि चवीला सुद्धा अतिशय छान लागतात. तर जितकी तुम्हाला पातळ कन्सिस्टन्सी हवी आहे त्याप्रमाणे पाणी घालू शकता. आणखी थोडंसं मीठ घातलेलं आहे, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातली. आवडत असेल तर थोडासा गूळ आणि चिंच सुद्धा वापरू शकता. यामध्ये मी फक्त गूळ वापरलेला आहे. याला मंद आचेवर असे उकळी काढून घ्यायची. तोपर्यंत चकोल्याची तयारी करून घेऊयात. तर त्यासाठी एका भांड्यामध्ये 1 कप गव्हाचं पीठ घेतलं. यामध्ये 1 चमचा बेसन, चवीपुरतं मीठ, थोडीशी हळद, 1 चमचा साठवणीचं लाल तिखट आणि थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घेतलेली आहे.
हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. थोडं थोडं पाणी घालून घट्टसर आपल्याला हे भिजवून घ्यायचे. चकोल्या बनवताना गव्हाच्या पिठामध्ये थोडंसं बेसन आणि हे मसाले घातले ना तर अतिशय खमंगपणा येतो आणि चवीला सुद्धा मस्त बनतात. तर थोडं थोडं पाणी घालून असं घट्टसर भिजवून घेतलं. फक्त 5 मिनिटेच हे आपल्याला भिजवून घ्यायचं आहे आणि लगेचच याच्या चकोल्या बनवून घ्यायच्या. तर 5 मिनिटानंतर पुन्हा थोडंसं मळून घेतलं. चपाती बनवण्यासाठी जितका कणकेचा गोळा घेतो तेवढाच घेतलेला आहे. थोडंसं पीठ लावून सगळ्या बाजूनी एकसारख्या जाडीचं हे लाटून घ्यायचं. पीठ लावून घेतल्यामुळे लाटण्याला किंवा पोळपाटाला चिकटून राहत नाही. आता आपण कापण्या कशा कट करून घेतो त्याच पद्धतीने याचे काप करून घ्यायचे. कणकेमध्ये थोडंसं बेसन आणि मसाला वापरलेला आहे. ते न वापरता सुद्धा फक्त चपातीसाठी जशी आपण गव्हाचं पीठ भिजवून घेतो तशीच कणिक बनवून सुद्धा या चकोल्या बनवू शकता. पण या पद्धतीने एकदा तरी नक्की बनवून पहा. चकोल्यांचा खमंगपणा आणखी वाढतो, चवीला अतिशय छान बनतात. तर सगळ्या कणकेचे या पद्धतीने काप करून घेतले. वरणाला सुद्धा चांगली उकळी आलेली आहे. यामध्ये एक एक असे याचे काप सोडून द्यायचे. हे फक्त आपल्याला 5 मिनिटे शिजवून घ्यायचे. 5 मिनिटांमध्ये या चकोल्या मस्त मऊ शिजतात. तर तुम्ही पाहू शकता गव्हाच्या पिठामध्ये सुद्धा आपण मसाले घातलेले आहेत, हळद घातलेली आहे, त्यामुळे चकोल्यांना सुद्धा मस्त रंग आलेला आहे. डाळ सुद्धा चांगली फेटून घेतलेली असल्यामुळे दोन्ही गोष्टी चांगल्या एकजीव झालेल्या आहेत, छान मिळून आलेल्या आहेत. चकोल्यांना रंग सुद्धा अतिशय सुंदर आलेला आहे आणि वरणामध्ये मस्त मऊ शिजलेले आहेत. 5 मिनिटानंतर गॅस मी बंद केलेला आहे. थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घेतली आणि मस्त वाफाळत्या गरमागरम चकोल्या बनून तयार झाल्या. अगोदरच यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं होतं, त्यामुळे गरज असेल तरच थोडंसं मीठ घालू शकता. तर रात्रीच्या जेवणासाठी चपाती भाकरी करायची नसेल तर 15 ते 20 मिनिटातच पोटभरीच्या अशा खमंग चकोल्या नक्की बनवून पहा. आणि चवीला तर इतक्या छान की लहान मुलं सुद्धा खूप आवडीने खातील. तर या थंड पावसात या पद्धतीने चकोल्या नक्की करून पहा.